औंध रोड आणि खडकी परिसरामध्ये संघटित गुन्हेगारी करणाऱ्या टोळीविरुद्ध पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. पोलीस आयुक्तांनी आतापर्यंत तब्बल एकशे चार संघटित गुन्हेगारी करणाऱ्या टोळ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे. टोळी प्रमुख शुभम श्याम कवाळे उर्फ मांडा अठ्ठावीस एकोणचाळीस औंध रोड, विकी रिचर्ड नादन एकोणतीस राहणार औंध रोड, अनुज वाघमारे, मोहित सावंत, अतिक गरुड, रोहन ठोकळे आणि एका अल्पवयीन मुलावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यापैकी शुभम श्याम कवाळे उर्फ मांडा आणि विकी रिचर्ड नादन यांना पोलिसांनी अटक केली असून इतर आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी फिर्यादी हे खडकी परिसरातील औंध रोड येथील पडाळ वस्ती येथील चड्डा यांच्या कबुतराच्या ढाबळीतील कबुतरे पाहण्यासाठी मित्रांसह गेले होते. तेथे मांडा आणि सॅम्युअल पाटोळे आणि त्यांच्या इतर साथीदार उभे होते. जुन्या भांडणावरून चिडून जाऊन आरोपींनी फिर्यादीला तेथे कशाला आलात असा प्रश्न विचारला. त्यानंतर पाटोळेने फिर्यादीच्या डोक्यात कोयत्याने वार केले. या प्रकरणी खडकी पोलीस ठाण्यात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल आहे. खडकी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाणे यांनी मांडा टोळी विरुद्ध मोक्का कारवाई करण्यासाठीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त शशिकांत बोराटे यांच्यामार्फत अप्पर पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांच्याकडे पाठवला. प्रस्तावाची छाननी करण्यात आली. पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी मांडा टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई केली. पोलीस आयुक्तांनी आतापर्यंत एकशे चार संघटित गुन्हेगारी टोळ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे.
ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.